नाशिककडं आणि नाशिककडे जात. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. मी जात आहे नाशिककडं आणि नाशिककडे जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये म्हणजे आज नऊ जून पासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात म्हणजे आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, मी देखील आज माझी नऊ तारखेला आज मी पेरणी चालू केली, कारण की तिथं ना इतका पाऊस पडलेला आहे, गुडघे इतकी ओल आहे. पण त्या ठिकाणी ना आज जर नाही पेरणी केली, पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरताच येत नाही, म्हणून वगळीची रानं आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज नऊ जून दहा आणि अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जून पासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस, बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आज म्हणजे नऊ जून दहा अकरा बारा तुमच्याकडे नऊ दहा अकरा बारा पासूनच पाऊस तुमच्याकडे चांगल्या प्रमाणात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणजे आज आहे नऊ जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्याफार म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. दहा जूनला नांदेड, लातूर, धाराशिवकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडे चांगला पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा. म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे, मराठवाड्यामध्ये पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण काय होणार आहे, दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेरणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे बारा जूनच्या नंतर म्हणजे बारा जून तेरा पासून ते वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजच नऊ जून पासून नऊ जून पासून तर वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे, भाग बदलत बदलत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जमिनीमध्ये जशी ओल असेल तुम्ही तशी तुम्ही पेरणीची तयारी करायची. त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल, पाऊस येईल का, तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरा पासून ते एकवीस तारखेच्या जून पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. पाऊस पडल्याच्या नंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता. पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा हा अंदाज लक्षात घ्या. तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये बारा जून पासून पाऊस वाढत जाणार आहे, म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा. त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो, तुमच्या देखील पाऊस बाराच्या बारा जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या जर विभागाचा पाऊस सांगायचा झाला तर तुम्हाला सांगतो बारा जूनच्या नंतर पाऊस असा बाराला वाढणार आहे, तेराला जास्त, चौदाला जास्त.